नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाच्या अपेक्षा आणि जेवढ्या सुखसोयी वाढत चालल्यात तेवढ्याच माणसाच्या मनावरती ताण आणि प्रेशर, डिप्रेशन या गोष्टी त्या माणसाच्या आपापच जवळ येत घेत चालल्यात. आणि त्यामुळं काय झालं आहे, माणूस जास्त बिझी झाला. बिझी झाल्यामुळं तो स्वतःचं जीवन जगणं विसरून गेला. हे माणसं विसरून गेले का आम्हाला आयुष्य आहे, ठराविक वर्ष आम्ही या पृथ्वी तलावर राहणार आहे आणि त्याच्यानंतर ही ही दुनिया आम्ही सोडून जाणार आहे. त्याच्यानंतर आमच्या आधी पण किती आले, किती मोठी मोठी लोकं आली, किती गेले, आज त्यांचं कुठं नाव पण निघत नाही किंवा काय नाही. आहेत असे मोजके त्यांनी समाजासाठी चांगलं काम केलं, त्या लोकांचं आजही जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत त्यांचं नाव निघत. पण पैशासाठी एवढं जीवाचं रान आणि एवढा स्वतःला त्रास, परिवाराला त्रास आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता कुठंतरी ही जी पिढी आहे ही डिप्रेशनच्या याच्यात जास्त चाललेली आहे. आणि डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं काय होतं आहे, टोकाचं पाऊल उचललं जाते. तर अशीच एक आपल्या देहू आळंदी या ठिकाणी घडलेली घटना आहे मित्रांनो. संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज शिरीष ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांनी 4-5 दिवसापूर्वी बंद खोलीमध्ये गळफास लावून आत्महत्या केली मित्रांनो. 15-20 दिवसापूर्वी त्यांचा साखरपुडा झाला होता, गंधाचा कार्यक्रम झाला होता. वय वर्ष 30, तरुण, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, घर बांधलं होतं मोठं, 2 मजली घर होतं. वरच्या मजल्यावरती ते राहत होते, खाली आई वडील. तर मित्रांनो, सांगायचं तुम्हाला एवढंच आहे. आणि एवढे तुकाराम महाराजांनी एवढं त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख पाहिलं, एवढा समाजाने त्यांना त्रास दिला, पण त्यांच्या मनामध्ये कधी असा विचार आला नाही का मी संत तुकाराम महाराजांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातूनच त्रास होता, त्यानंतर समाजाचा त्रास वेगळाच होता, पण तरी पण त्या काळची लोकं आणि आपल्या आधीच्या ज्या पिढ्या आहेत या लोकांनी खूप साधं जीवन जगले आणि सुखाचं समाधानाचं जीवन जगले आणि ह्या जगातून निरोप घेतला. तर संत तुकाराम महाराजांनी एवढ्या हालाकीत जीवन जगूनसुद्धा समाजासाठी काहीतरी प्रेरणादायक समाज उपयोगी कामं केली. आजही त्यांचं नाव निघतंय आणि इथून पुढं पण कायम निघत राहील वारकरी संप्रदायासाठी. त्यानंतर समाज कशा पद्धतीने माणूस घडला पाहिजे, माणसाने कशा पद्धतीने वागलं पाहिजे, बऱ्याच गोष्टी त्यांनी त्यावेळेस त्यांच्या अभंगातून म्हणा याच्यातून लिहून ठेवल्यात आणि ते आजही तंतोतंत काही लोक पाळतात. तर मित्रांनो, वारकरी संप्रदायामधील हे कुटुंब ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांनी स्वतःला संपवलं. आर्थिक परिस्थितीतून त्यांनी स्वतःला संपवलं असं समजतंय. त्यांच्या पश्चात त्यांचे आईवडील आहे, वयस्कर आईवडील आहे. तर त्यांना एकुलता एक मुलगा होता मित्रांनो, त्या आईवडिलांना, ह.भ.प. शिरीष महाराज मोरे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय कारण राहिलं असेल त्यांनी स्वतःला एवढं टोकाचं पाऊल उचलण्याचं किंवा एवढं चांगल्या वंशामध्ये जन्म झालता, एवढ्या ज्या आपल्या पूर्वजांनी एवढा संघर्ष करून एवढं समाजामध्ये नाव कमवलं होतं आणि अशी काय वेळ आली त्यांच्यावरती की बाबा पूर्ण आत्महत्या करण्याची वेळ आली 30व्या वर्षी, एवढं चांगलं जीवन आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की हे जीवन हे एकदाच आहे. तुमचे वाईट दिवस येतील, वाईट दिवस जातील किंवा सुख येतील, दुःख येतील, हे चढउतार आयुष्यामध्ये चालू राहतात. संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्याला पुंजलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष आहेच आणि तो केला पण पाहिजे. संघर्ष करता करता आपल्यावरती घरची जबाबदारी असती, आईवडिलांची जबाबदारी असती, लग्न झाल्यानंतर आपल्या पत्नीची, मुलांची जबाबदारी आपल्यावरती पडते. तर हे सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारताना एक गोष्ट कायम मनाशी माणसाने ठरवली पाहिजे की बाबा माझं पण वैयक्तिक आयुष्य आहे आणि ते पण मला जगता आलं पाहिजे. त्याच हिशोबाने आपण पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. ठीक आहे, आपल्या घरी गरिबी आहे, आपल्या घरी काय नाही, किंवा लोक आपल्याला म्हणतात बाबा ठीक आहे ह्या गरीब आहे, ठीक आहे म्हणू द्या. ज्यावेळेस आपल्याकडं नाही म्हणून तर लोक म्हणतात ना, काय फरक पडत नाही. आपल्या घरी ज्यावेळेस आपल्याकडे येईल ज्या गोष्टी त्यावेळेस आपण त्या करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काय होतं, नसतानाही तुम्ही जर त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला डिप्रेशन, ताण आणि ह्या अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि त्याच्यातून एकच माणसाला मार्ग दिसतो, बाबा नाही आता मला बाकीचं काही नाही, एक तुमचं नाव झालेलं असतं आणि तुमचं नाव झाल्यानंतर तुम्हाला ती परिस्थिती जर हँडल करता नाही आली तर तुम्ही काय करता, एक टोकाचं पाऊल उचलता की बाबा माझी बदनामी होईल, जर समाजामध्ये माझी आर्थिक व्यवहारामुळं किंवा आर्थिक परिस्थितीमुळे जर बदनामी झाली त्यापेक्षा मी माझं जीवन संपवतो. तर असे भरपूर टोकाचे पाऊल उचलले गेलेत. अजून पण आता हे ह.भ.प. शिरीष महाराज मोरे वय वर्ष 30, आर्थिक परिस्थितीतून आत्महत्या केली. एवढं चांगलं जीवन आहे मित्रांनो. एकदाच आपल्याला ह्या आयुष्य हे एकदाच भेटतंय. काय 50, 60, 70 वर्ष ज्याच्या त्याच्या नशिबाने जे ते जगत असेल, पण हे आयुष्य जगताना आपण किती आनंद घेतोय आयुष्य जगण्याचा, किंवा आपल्या मनाला आपण आपल्या मनासारखं आपण किती आयुष्य जगतोय हे पाहणं पण खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकजण चढाओढीने जगतोय का बाबा त्यांनी हे घेतले तर मला पण हे घ्यायचे, मग इकडं पार परिस्थिती कशी का असाना पण मला त्यांनी गाडी घेतली ना तर मला पण ती गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक आहे, तुला पाहिजे, पण त्यासाठी तू त्या माणसाने घेतलेल्या गाडीला त्यांनी जेवढं कष्ट केलं आहे, त्यांनी जेवढ्या हालापेष्टा पाहिल्यात, तेवढं कष्ट तू घेतलं आहे का? नाही घेतलं. त्यामुळं तुझी परिस्थिती हालाकीची. आणि मग प्रश्न येतो की बाबा तुम्ही गाडी घेता, सगळे घेता, तुम्ही ज्यावेळेस हप्ते भरण्याची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला पैसे उपलब्ध होत नाही, तुम्हाला घरची जबाबदारी असती किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात, तर ह्या गोष्टी तुम्हाला हँडल करता येत नाही. मग विषय राहतो तुमच्या इज्जतीचा. ज्यावेळेस तुमच्या इज्जतीवरती प्रश्न येतो त्यावेळेस माणूस मागचा पुढचा कशाचा विचार करत नाही आणि अशा टोकाचं पाऊल उचलतो. तर प्रत्येकाने आपली परिस्थिती आणि आपल्या परिवाराला काय गरजेचं आहे किंवा काय आपला परिवार आपल्याकडून अपेक्षित करतोय किंवा अपेक्षा करतोय आपल्याकडून, हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे आणि त्यानुसार आपण चाललं पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर जीवन जगलं तर मला नाही वाटत कोणाला एवढ्या टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ येईल. आज भरपूर तरुण आहे, गरीब घरातले तरुण आहे मित्रांनो, आईवडिलांनी 0% प्रॉपर्टी कमवून ठेवलेली आहे, पण त्या मुलांनी जिद्दीने काहीतरी करायचं आहे मला, माझ्या आईवडिलांनी जे केलं आहे, जी परिस्थिती पाहिली ती मला नाही पाहायची किंवा याच्यापेक्षा वेगळं हे करून भरपूर वरती उठली मुलं ती आणि पूर्ण आपल्या पिढीचा म्हणा, पाठीमागच्या आईवडिलांची, आपल्या पूर्ण कुळाचा उद्धार केला अशा मुलांनी. अशी पण मुलं आहे समाजामध्ये, एवढ्या गरिबीतून उठून एवढ्या उंचीवरती जातात आणि आपल्या घरची परिस्थिती बदलतात. तर त्याला कारणच ते मित्रांनो, पैसा कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे या गोष्टीचं एक तंत्र आपल्याकडं स्वतःहूनच शिकून घेतलं पाहिजे. हे काय तुम्हाला कोण शिकवणार आहे किंवा काय नाही, तुम्हाला माहिती आहे माझी महिन्याला इन्कम किती आहे किंवा वार्षिक इन्कम किती आहे, तर मला कशा पद्धतीने चाललं पाहिजे किंवा कशा पद्धतीने मी ते आर्थिक परिस्थितीला कशा पद्धतीने मी सामोरं जाऊ शकतो. माझ्या पाठीमागं परिवार आहे, माझी मुलं आहे, माझी पत्नी, माझे आईवडील आहे. वर्षातून दुखणं म्हणा, हॉस्पिटल म्हणा, हा खर्च आहे, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी तडजोड करून ठेवली पाहिजे. म्हणजे मला हेच सांगायचे मित्रांनो की तुमची आर्थिक परिस्थिती ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने राहण्याचा प्रयत्न करा आणि दिखाऊपणा बिलकुल करू नका किंवा दिखाऊपणा करण्याची पण काही गरज नाही. आपण ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत जगण्याचं सुद्धा बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं. तर आपण काय होतं आहे, माणसाचं खरं दुःखाचं कारण काय आहे, आपण ज्या परिस्थितीत आहे ना, आपण काय करतो, आपल्या पुढच्याला पाहतो का बाबा हा आता मी सायकलवरती आहे ना, तर मी काय म्हणणार का बाबा आईला याच्याकडे गाडी मोटरसायकल आहे. मग दुःखाचं कारण खरं हेच आहे, तुम्ही तुमच्या पुढच्याला ज्यावेळेस, तुमच्या वरच्याला ज्यावेळेस पाहता ना का बाबा याच्याकडे गाडी, मग मी त्या गाडीसाठी हट्टहास करायचा, मग मी त्या जीवाचं रान करायचं आणि जे काय माझं सुख आहे, माझं समाधान आहे ते विसरून त्या स्वप्नासाठी धावायचं. अरे बाबा, तुझ्या पाठीमागं कोणीतरी पाय पाय चालतंय, त्याच्याकडं पहा, त्याच्याकडं पाहून आनंदी राहा. ठीक आहे, प्रत्येकाचं स्वप्न असलं पाहिजे, नाही असं नाही. तुम्ही स्वप्न जर पाहिलं तर त्या स्वप्नासाठी रात्रीचा दिवस पण केला पाहिजे, पण त्यासाठी वेळ जाऊन द्यायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला जर तुम्ही वेळ जर जाऊन दिला तर ती गोष्ट ही तुमच्या हिशोबाने होत असते आणि ती करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आणि काही काही मग हाच विषय होतो ना, मग ह्या डिप्रेशनमधून जर आता डिप्रेशन ही अशी गोष्ट आहे ती प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येत असते, पण त्या डिप्रेशनला, त्या परिस्थितीला माणूस कशा पद्धतीने हँडल करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. डिप्रेशन प्रत्येकाला येत असतं, प्रत्येकजण विचार करत असतो. काही काही वेळेस काही काहींच्या आयुष्यामध्ये एवढी वाईट अवस्था असते, ते पण विचार करतात की बाबा नाही, मला पण शेवटचं टोकाचं पाऊल उचलायचं आहे. भरपूर लोक निर्णय पण घेतात, पण काही वेळेस काय होतं, परिस्थिती ती विचार करते का नाही बाबा आपण एवढा टोकाचं पाऊल उचलण्यापेक्षा 4 दिवसांनी ही परिस्थिती बदलेल, वेळ आपली निघून जाईल, वाईट वेळ निघून जाईल, त्यानंतर चांगली वेळ पण येणार आहे. तर ह्या वेळेसाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे. तुम्ही फक्त प्रयत्न करा चांगली वेळ येण्यासाठी, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यातून निघून जातील आणि तुमचे दिवस बदलायला सुद्धा वेळ लागणार नाही. तर बाकीच्या गोष्टी ठीक आहे मित्रांनो, हे सांगण्याचा मी प्रयत्न केला की आयुष्यामध्ये आपण आपल्या आर्थिक परिस्थितीचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे. आपली परिस्थिती बदलण्यासाठी नक्की प्रयत्न करा आणि एवढं पण स्वप्नांमागं धावू नका की आपलं जे वर्तमान काळ जो आहे आपला, जे आपण जगतोय, हे विसरून माणसाने जगलं नाही पाहिजे. तुम्ही आज जे जगताय ना तर हेच खरं जीवन आहे. ही वेळ ज्यावेळेस निघून जाते ना पाठीमागं, त्यावेळेस आपल्याला कळतं की बाबा अरे बापरे, तो वेळ खरंच चांगला होता, ती वेळ पण चांगली होती, आपण ते वेळ जगायचं राहून गेलो. ज्यावेळेस तुम्ही पुढं जात असता तुमच्या आयुष्यामध्ये आणि ज्यावेळेस पाठीमागं वळून पाहता, तुम्हाला असं नाही वाटलं पाहिजे बाबा आईला मी जगायचं खरंच राहून गेलो. तर त्यासाठी आपलं आयुष्य जगत असताना आपला आनंद, आपलं समाधान कशामध्ये हे पाहून सगळ्या गोष्टी करत चाला. आणि थोडं डिप्रेशन ह्या गोष्टी जर तुम्हाला जर दूर करायची असेल तर पहिल्यांदा शरीर तुमचं फिट ठेवा. शरीर जर फिट असेल तर तुमचा माइंडसेट ऑटोमॅटिक चेंज होतो आणि काहीतरी करण्याची जिद्द तुमच्यामध्ये निर्माण होते. त्यासाठी मी कायम सांगत असतो मित्रांनो, रोजचा 1 तास तुम्ही शरीरासाठी द्या. तुम्ही ऑटोमॅटिक तुमच्या आतमधून एक ऊर्जा तयार होते की बाबा नाही मला काहीतरी करायचं आहे आणि माझा दिवस जर एवढा चांगला सुरू होतो आहे तर नक्कीच तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी एका ताकदीने एका याने उभं राहू शकता आणि प्रयत्न करून आपल्या स्वप्नांना आपण गाठू शकतो. तर नक्की ह्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. जे काही झालं आपल्या संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज ह.भ.प. शिरीष महाराज मोरे, तर यांच्या पवित्र आत्म्याला शांती लाभो आणि भगवान आपल्या चरणी त्यांना स्थान देव आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने थोडंफार सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. याच्यामधून कोणी काही गैरअर्थ काढू नका. महाराज ज्या पद्धतीने गेले, त्यांचा काही त्यांना दुःख होतं किंवा काही त्यांच्या याच्यामध्ये टेन्शन होतं, याची कुणालाही कल्पना नाही. त्यांच्या आईवडिलांनासुद्धा कल्पना नसणार आहे. हे फक्त त्यांच्या मनाला माहीत आहे का बाबा मी कोणत्या परिस्थितीला सामोरं जातो आहे आणि कशामुळे एवढं टोकाचं पाऊल उचलतो आहे, हे फक्त त्यांच्या मनाला त्यांनाच माहीत आहे. त्यांनी जरी त्यांची परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला असेल, पण सगळं काही त्यांनी त्याच्यामध्ये खरं लिहिलेलं नसेल. त्यामुळं अफवांवरती कोणी विश्वास ठेवू नका आणि त्यांच्या पवित्र आत्म्याला शांती लाभो हीच मनोमन प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, थांबतो. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.